कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. भारतानं सोयाबीन, सोयापेंड आणि सोयातेलाच्या आयात शुल्कामध्ये कपात करावी, आयात शुल्क काढून टाकावं यासाठी अमेरिका दबाव टाकतंय. अमेरिकेनं भारतातून निर्यात होणाऱ्या सेंद्रिय सोयापेंडच्या आयात शुल्कामध्ये बारा ते पंधरा टक्क्यांवरून तब्बल दोनशे चौऱ्याऐंशी टक्क्यांपर्यंत वाढ केल्याची माहिती आहे. अमेरिकेचं म्हणणं आहे की भारतानं अमेरिकेतून निर्यात होणाऱ्या सोयाबीनच्या आयात शुल्कामध्ये कपात करावी किंवा आयात शुल्क काढून टाकावं. पण दुसरीकडे देशातील उद्योगांनी सांगितलं की भारतानं असा कुठलाही निर्णय घेऊ नये. भारतानं अमेरिकेच्या सोयाबीन, सोयातेल आणि सोयाबीनच्या आयात शुल्कामध्ये कुठल्याही प्रकारची कपात करू नये. सध्या जे आयात शुल्क आहे ते कायम ठेवावं. जर भारतानं अमेरिकेच्या या मालावरचं आयात शुल्क काढलं तर देशामध्ये मोठ्या प्रमाणात आयात होईल. अमेरिकेचं स्वस्त सोयाबीन, सोयापेंड आणि सोयातेल देशामध्ये मोठ्या प्रमाणात येईल आणि यामुळं देशात भाव कोसळतील. जर भाव कोसळले तर शेतकरी अडचणीत येतील आणि देशातली सोयाबीनची लागवड पुढच्या हंगामामध्ये कमी होईल आणि भारताला आयातीवरच अवलंबून राहावं लागेल अशी भीती उद्योगांनी व्यक्त केली आहे. मग अमेरिका नेमकं असं काय करतंय? तर आपल्याला माहिती आहे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक धोरण राबवलं की अमेरिकेच्या मालावर इतर देश ज्या प्रमाणामध्ये शुल्क आकारतात त्या प्रमाणामध्ये अमेरिका शुल्क आकारेल, नाहीतर इतर देशांनी देखील अमेरिकेच्या मालावरचं शुल्क कमी करावं. आणि अमेरिका भारताकडं सोयाबीन, कापूस आणि मका यासाठी तगादा लावला आहे. आता सोयाबीनचा जर आपण बघितलं तर भारतामध्ये सोयाबीनचं उत्पादन यंदा मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. भारताने यंदा विक्रमी उत्पादन घेतल्याचं सरकारनं सांगितलं. सरकारचा अंदाज आहे की भारतानं यंदा एकशे एक्कावन्न लाख टन एवढं सोयाबीनचं उत्पादन घेतलेलं आहे. म्हणजे देशामध्ये सोयाबीनचा पुरवठा मोठ्या प्रमाणात आहे. उद्योगांनी हाच मुद्दा पुढे केला आहे. उद्योगांनी सांगितलं की यंदा भारतात म्हणजे आपल्या देशात सोयाबीनचं उत्पादन वाढलेलं आहे. भारतातलं उत्पादन हे आपल्या गरजेपेक्षा जास्त आहे. आपल्या उत्पादनातून केवळ आपलीच गरज भागत नाही तर आपल्याला निर्यात देखील करावी लागते. आता आपल्याला माहिती आहे की आपण सोयाबीनची निर्यात मोठ्या प्रमाणात करत असतो. उद्योगांनी हे सांगितलं की भारताचं उत्पादन हे पुरेसं आहे, आपली गरज पूर्ण होऊन देखील आपल्याला निर्यात करावी लागते, मग अमेरिकेच्या स्वस्त मालाची आपल्याला गरज नाही आहे. त्यामुळंच उद्योगांनी अशी मागणी केली की भारतानं अमेरिकेच्या सोयाबीन, सोयापेंड आणि सोया तेलावरचं आयात शुल्क कमी करू नये, म्हणजेच अमेरिकेच्या दबावाला बळी पडू नये. Soybean processors association of India अर्थात सोपानं म्हटलंय की भारतातले शेतकरी आणि अमेरिकेतले शेतकरी यांची बरोबरी होऊ शकत नाही. त्यासाठी त्यांनी एक उदाहरण दिलं. त्यांनी सांगितलं की अमेरिकेमध्ये एका हेक्टरमधून जवळपास तीस क्विंटल सोयाबीन मिळतं, त्यांचा उत्पादन खर्च कमी येतो, परंतु भारतामध्ये केवळ दहा ते बारा क्विंटल एवढं सोयाबीन उत्पादन मिळतं. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च जास्त आहे. याशिवाय अमेरिकेचं सोयाबीन हे जी एम आहे आणि आपलं सोयाबीन हे नॉन जी एम आहे. त्यामुळं भारत सरकारनं कोणताही निर्णय घेण्याच्या आधी याचा विचार करावा, कारण जर स्वस्त माल, अमेरिकेचा स्वस्त माल जर भारतामध्ये आला तर आपल्या शेतकऱ्यांना मात्र रेट मिळणार नाही. आधीच देशातले शेतकरी अडचणीत आहेत, त्यातल्या त्यात विदेशातून जर माल येत असेल तर भारतानं जे काही उद्दिष्ट ठेवलं आहे आत्मनिर्भर होण्याचं, भारतानं खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी देशामध्ये खाद्यतेल मिशनची घोषणा केलेली आहे. पुढचे पाच वर्ष हे मिशन राबवलं जाणार आहे. जर सरकारनं अमेरिकेच्या सोयाबीन, सोयापेंड आणि सोयातेलासाठी आपली दारं खुली केली, आयात शुल्क काढून टाकलं किंवा कमी केलं तर या आत्मनिर्भरतेला देखील धक्का बसेल आणि भारताचं आयातीवरचं अवलंबित्व हे दिवसेंदिवस वाढतच जाईल. हा सगळा विचार करून सरकारनं अमेरिकेच्या मालावरचं आयात शुल्क कमी करू नये अशी मागणी या सोपानं केली आहे. आता अमेरिका भारतावर दबाव टाकत असताना केंद्र सरकारनं या सोपाकडे अशी विचारणा केली होती की सोयाबीनच्या बाबतीमध्ये सरकारचं धोरण कसं असावं याविषयीची शिफारस मागितली होती. त्यावर सोपानं आपली शिफारस दिलेली आहे. परंतु दुसरीकडे अमेरिकेनं भारतावरचा दबाव वाढवायला सुरुवात केली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आणि अमेरिकन सरकारनं भारताच्या काही वस्तूंवरती टॅरिफ वाढवला जाईल अशी घोषणा त्यांच्या राष्ट्राध्यक्षांनी आधीच केलेली आहे. अमेरिकेनं भारतावर दबाव वाढवण्यासाठी भारतातून निर्यात होणाऱ्या सेंद्रिय सोयाबीनच्या आयात शुल्कामध्ये सध्याच्या बारा ते पंधरा टक्क्यांवरून तब्बल दोनशे चौऱ्याऐंशी टक्क्यांपर्यंत वाढ केली आहे. म्हणजे जवळजवळ तीन पटींच्या दरम्यान आयात शुल्कामध्ये वाढ केली आहे. याआड अमेरिका भारतावरती दबाव वाढवू पाहत आहे. तसंच दोन एप्रिलपासून आयात शुल्क आणखीन वाढवलं जाईल, इतर वस्त इतर शेतीमालाला देखील त्यामध्ये समाविष्ट केलं जाईल असं अमेरिकेने सांगितलेलं आहे. त्यामुळेच भारत सरकार यावर कसा तोडगा काढता येईल याची सध्या चाचपणी करत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून उद्योगांना विचारलं जात आहे की नेमकं केंद्राच्या धोरणामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश असायला पाहिजे. सोपाना केंद्राला असं सुचवलं की केंद्र सरकारनं सोयाबीन, सोयाबीन आणि सोयातेलाच्या आयात शुल्कामध्ये कपात करू नये. त्याऐवजी सरकारनं सोया व्हॅल्यू ॲडेड कॉन्सन्ट्रेट्स आणि आयसोलेट्स यामध्ये आयात कर कमी करावा आणि अमेरिकेच्या मालाला देशामध्ये एंट्री द्यावी असं सोपानं सुचवलेलं आहे. सोपाचं म्हणणं आहे की या व्हॅल्यू ॲडेड म्हणजेच मूल्यवर्धित मालामुळं देशामध्ये देखील या वस्तूंचं उत्पादन वाढायला म मदत होईल. अमेरिकेतील जे काही उत्पादन आहे ते देशामध्ये येतील आणि देशातील ग्राहकांची जर याला पसंती मिळाली तर देशामध्ये बाजार विस्तारेल आणि देशामध्ये देखील असे उद्योग उभे राहतील. यामुळे भारताला देखील फायदा होईल आणि अमेरिका आणि भारत या दोन देशांमधले संबंध सुधारायला देखील मदत होईल. आता सोपानं सरकारला हा एक पर्याय सुचवलेला आहे. आता एकूणच सोपानं जे काही मागणी केली किंवा जे काही शिफारस सरकारला केलेली आहे याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.